आपली लढाई विकासासाठी असून घराणेशाही विरुद्ध आहे. आमदार म्हणून तुम्ही मला निवडून दिल्यावर पुढची पाच वर्षे तुम्हाला पश्चाताप होणार नाही. तुम्हाला गर्व वाटेल याची खात्री देतो. तुम्हाला गर्व वाटावा म्हणून मी धामणगाव रेल्वे विधानसभेची मान उंचावण्याची जबाबदारी माझी. तर घराणेशाहीच्या माध्यमातून सत्ता मिळवणे हाच विरोधकांचा विजय खोब्रागडे उद्देश असल्याचे म्हणाले. या मतदारसंघात अनेक वर्ष काँग्रेस व भाजपाची घराण्याची सत्ता आहे, परंतु चाळीस पैशांचेही काम झाले नाही, कधी विकास केला नाही, मग स्थानिक विकास निधी गेला कुठे असा सवाल त्यांनी केला.
मी विजय रमेशराव खोब्रागडे, राष्ट्रीय गोंडवाना पार्टीचा अधिकृत उमेदवार असून धामणगाव रेल्वे मतदारसंघातून निवडणूक लढवित आहे.
म्हणून आज धडा शिकविण्याची गरज आहे. समाजाला दिलासा देण्याचे राजकारण करा. आता विकासाची चाबी विजयकडे द्यायची आहे. उर्वरित कामे पूर्ण करण्याचा संकल्प विजय खोब्रागडे यांनी केला आहे. आमदार म्हणून सभागृहात त्यांना पाठवायचे आहे. सर्वांनी विजय खोब्रागडे आरे या चिन्हासमोरील बटन दाबून भरभरून मते देण्याचे आवाहन जिल्हा अध्यक्ष राष्ट्रीय गोंडवाना पार्टी नितीन किन्नाके यांनी केले. AS NEWS महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.